उजव्या बाजूला बक्षीस घेण्यासाठी यायचं आहे.
कुस्ती चालू झाली. निखिल माने लढाई लागलेला आहे. शाबास आहे, शाबास आहे. वा, बारा वर्षाचा मुलगा आहे. गाव त्याचं धकटवाडी आहे, खटाव तालुक्यात, सातारा जिल्ह्यात.
मैदानासमोर स्टेज समोर आलेले सगळं सर्वांनी खाली बसून घ्यायचं आहे.
हो, आणि निखिल मानेचा कब्जा घेतला सुमित सुतारने.
सर्वांनी खाली बसून घ्यायचं आहे.
सुमित सुतार त्याच तोला मोलाचा आहे.
स्टेज समोर सर्वांनी खाली बसून घ्यायचं आहे.
सुमित सुतार
स्टेज समोर उभा राहिलेले सर्वांनी खाली बसून घ्यायचं आहे.
सूर्यकांत कोल्हापूर पुणे सूर्यकांत कुंभार आले असले तर आपली पंचाची नियुक्ती आहे.
जगन्नाथ बलराम आखाडा कळंब्याचा पैलवान आहे.
सूर्यकांत कुंभार आपण यायचं आहे. या कुस्तीला पंचाची आपली नियुक्ती आहे. आला असाल तर इथं मैदानात यायचं आहे. सूर्यकांत कुंभार.
अण्णा वाघमोडे यांच्याकडून पृथ्वीराज घोडकेला शंभर रुपये बक्षीस. घोडके.
सागर रेंदाळे, पैलवान सागर रेंदाळे यांच्याकडून पृथ्वीराजला एक हजार रुपयाचं बक्षीस आहे.
धन्यवाद सर. आणि निखिलचा कब्जा घेतलेला आहे सुतारने.
किरण भगत, बाला रफिक, आपण आत येऊन जायचं आहे. बाला रफिक, महाराष्ट्र केसरी बाला रफिक, पृथ्वीराज पाटील आपण मानवंदना करून जायचं आहे.
हो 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 हो,
संदीप दादा पाहुणे द्या, कुस्तीला पाहुणे द्या.
शबास.
शिवसेना जिल्हा प्रमुख माननीय संजय चौगले दादा, रुईगावचे माजी सरपंच विद्यमान ग्रामपंचायत सदस्य अभय काश्मीर साहेब, तसेच संचालक
हे पहा पुजारी वस्ता
जवाहर सहकारी साखर कारखान्याचे सुनील नारे साहेब या प्रमुख मान्यवरांच्या हस्ते ही कुस्ती लावण्यात येते.
सचिन सचिन अण्णा, प्रेक्षकात एक सूचना आलेली आहे, निखिल मानेची कुस्ती झाल्यावर लावा म्हणून, बरोबर आहे का? इथं बरेच जण सांगायला आले.
कुस्ती निखिल मानेची एक झाल्यानंतरच कुस्ती लागणार आहे.
ओके,
फक्त कुस्ती लावून घेता इथं कोपऱ्याला सलामी देऊन घेतो.
हा सलामी द्या. शबास शबास शबास.
प्रथमेश शिंदे
हा समोर तो हवळ्याला आहे, त्याचं काय बघा जरा कुस्ती.
पंच्याहत्तर किलो वजनी गटातील द्वितीय क्रमांक प्रथमेश शिंदे. द्वितीय प्रथमेश शिंदे पंच्याहत्तर किलो वजनी गटातील द्वितीय क्रमांक.
सुतारने कब्जा घेतला निखिलचा. काही कारणास्तव कुस्ती बदलून लावलेले प्रेक्षकांच्या सूचनेसाठी अजित कामांना पैलवान आहे तो. सगळ्यांनी नोंद घ्या. एकेरी चढवण्याचा प्रयत्न.
पंच्याहत्तर किलो वजनी गटातील तृतीय क्रमांक कुणाल आवळे.
जरा शरद शरद
अलिगीवाले जरा थांबा. हो हो, हो आणि निखिल माने विजय.
निखिल माने विजयी.
पंच्याहत्तर किलो वजनी गटातील
वाहेगुरु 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 वाहेगुरु.